नमस्कार, मी सुनील कांबळे आणि आपण पाहतायत Latur varta. मी आज अशा एका गावामध्ये आलो आहे की धाराशिव आणि लातूरच्या सीमावर्ती भागामधलं हे गाव आहे. औसा तालुक्यातलं हे जायफळ हे गाव आहे. एकोणीसशे सहासष्टला ही जिल्हा परिषदची शाळा बांधण्यात आली आणि त्यानंतर शाळेकडे कुठलंही म्हणजे प्रशासन आहे त्यानं पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे आणि आज शाळेची अवस्था ही पडझड झालेली आहे आणि जवळपास शाळा ही पडण्याच्या स्थितीत आहे. म्हणजे जोपर्यंत शाळेमध्ये काहीतरी अपघात होतोय याची प्रशासन वाट बघतंय का? आज मी तुम्हाला तेच दाखवणार आहे, या माझ्यासोबत. ही आहे औसा तालुक्यातली जायफळ या गावाची ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. या ठिकाणी हे सर्व जे विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी वर्गखोल्यामध्ये न बसता हे विद्यार्थी या मैदानामध्ये बसलेले आहेत आणि याच ठिकाणी इयत्ता आठवी पर्यंत हे वर्ग इथं भरवण्यात आलेले आहेत. माझ्यासोबत आता हे विद्यार्थी आहेत, मी यांच्यासोबत काय व्हायचं? तुझं नाव काय?
माझं नाव श्रुती अशोक नंदा. मला पोलीस व्हायचंय.
बर, पोलीस व्हायचे तुला. बर, पोलीस होऊन देशाची सेवा करायची.
हां.
बर, तुझं नाव काय बाळा?
माझं नाव वैष्णवी धनराज भाऊ.
बर, तुला काय व्हायचंय?
मला डॉक्टर.
बर, डॉक्टर व्हायचंय. तुझं नाव सांग बाळा.
श्रुती सिद्धेश्वर भाऊ.
बर, तुला काय व्हायचंय?
मला डॉक्टर. मला.
याच शाळेमध्ये हे विद्यार्थी आहेत ज्यांना डॉक्टर, पोलीस आणि असे अधिकारी व्हायचेत ज्यामधून देशाची सेवा करता यावी. मात्र आपण जर शाळेचा विचार केला तर शाळेमध्ये, ग्रामीण भागातल्या शाळेमध्ये कुठल्याही पद्धतीच्या अद्ययावत सुविधा होत नाहीत. का होत नाहीत? तर इथं कुठंतरी प्रशासन कमी पडते. माझ्या पाठीमागं अजून मी तुम्हाला हे दाखवू शकतो. या ठिकाणी सुद्धा हे वर्ग भरलेले आहेत, हे शिक्षक आहेत आणि हे जी शाळा आहे ही शाळेची आपण ही अवस्था पाहू शकता. मी दाखवू शकतो तुम्हाला की कशा पद्धतीची ही अवस्था आहे. ही जी शाळा आहे ही बाहेर वर्ग भरलेले आहेत आणि या ठिकाणी ही शाळा पूर्णपणे हे पडलेली आहे. जोपर्यंत या या शाळेमध्ये कुठली तर दुर्घटना होईल याची प्रशासन वाट बघते का, किंवा वेळोवेळी शासनाकडे पाठपुरावा करून सुद्धा प्रशासन याच्याकडे का दुर्लक्ष करते? माझ्यासोबत शिक्षक आहेत, मुख्याध्यापक मुख्याध्यापक आहेत शाळेचे, त्यांच्यासोबत बोलूयात. सर, आपलं नाव काय?
नमस्कार, माझे नाव दयानंद राचप्पा सेलुकर. मी या शाळेमध्ये इयत्ता चौथी वर्गाला शिकवतोय आणि मुख्याध्यापक म्हणून सुद्धा मी काम करतोय.
बर, ही शाळा कधीची आहे आणि आपण शासनाकडे किती दिवसापासून पाठपुरावा करताय?
ही शाळा एकोणीसशे एकोणस दोन हजार एकोणसाठ पासून, ह्याची ओपनिंग एकोणीसशे एकोणसाठची आहे आणि मी या शाळेमध्ये दोन हजार एकोणीस पासून काम करतोय.
बर, शासनाकडे आपण कधीपासून पाठपुरावा केला?
मी जेव्हा मुख्याध्यापक झालो तेव्हापासून ही जी इमारत बघितली, इमारतीतल्या खोल्या सगळं पावसाळा आला की सगळं असं गळायचं, बदबद गळायचं आणि पूर्णतः असं क- खाली झालेली होती, अशा खोल्या अशा खाली झालेल्या आहेत. मग मी ज- मी जेव्हा या शाळेमध्ये आलो तेव्हापासून मी पाठपुरा करतोय आणि लेखी अ, स्वरूपामध्ये दोन हजार बावीसला मी पत्र दिलेलं आहे. त्याच्यानंतर बावीसमध्ये तीन चार पत्र दिलेले आहेत, तेवीसला दोन तीन पत्र दिलेले आहेत, आता चोवीसला सुद्धा, आता चोवीस उजडतोय तरी पण आणखी अ, माझी इमारत जशी आहे तशी आहे. आणि एवढंच नाही, एका रात्री तरी हा इमारत कोसळते म्हणून आम्ही पत्रव्यवहार केला होता, परंतु अ, शाळा संध्याकाळच्या वेळा कोसळली म्हणून ही माझ्यासाठी भाग्याचीच गोष्ट म्हणावं लागेल, कारण माझे लेकरं इथं द- दररोज बसायचे आणि काही दुर्घटना झाली असती, माझ्या लेकराला अशा इमारतीमध्ये मी मीच बसवत नाही. मग ही अ, प- पालकांचे ही जी प्राण आहेत, पालकांचे काळीज आहे आणि ते आमच्या हातात दिलेलं असतं आणि त्यांची दक्षता घेणं आमचं आद्य कर्तव्यच आहे. आणि म्हणून शासनाला एक विनंतीच आहे माझी की ही अशा इमारतीमध्ये लेकरांना बसू न देता चांगल्या, आता तिथं जागा नाही म्हणून आता बाहेर बसावं लागतंय आणि चा- ताबडतोब ह्या इमारतीची दुरुस्ती करावी किंवा ही इमारत दुसरीकडे बा- स्थलांतरित करावं. आणि आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे या आमच्या शाळेला खेळायचं मैदान नाही. आज खेळाडू तयार करावा यासाठी शासन धडपडतोय, आम्ही धडपडतोय. प्रत्येक मुलांना शिक्षणाबरोबर खेळाची खूप आवड असते, परंतु खेळ खेळावा म्हणलं की कुठं जरा सुद्धा मैदान नाही. आम्हाला खेळाचं साहित्य भरपूर उपलब्ध करून दिले, व्हॉलीबॉल दिलेला आहे, वेगवेगळे साहित्य दिले, कुठे खेळावं हेच त्यांना कळत नाही आणि त्यासाठी मैदान सुद्धा उपलब्ध करून देणं गरजेचं आहे.
कधीपासून आपण हे पाठ पाठपुरावा करताय या शाळा दुरुस्ती करण्यासाठी आपण?
दोन हजार बावीस पासून मी लेखी पत्र दिलेलं आहे, तेव्हापासून अं, आणखी काहीही त्याच्यावर अं, म्हणजे अं, प्रक्रिया झालेली नाही.
प्रशासनाकडून तुम्हाला काय म्हटलं जातं? काय प्रशासनाकडून त्यांची प्रशासनाची भूमिका काय आहे? तुम्हाला काय उत्तर दिलं जातं प्रशासनाकडून?
अं, एका वेळेस येऊन इंजिनियर साहेब स्वतः स्वतः येऊन इथं बघून गेले, त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली, ही इमारत अं, म्हणजे या ठिकाणी ठेवण्यासारखी नाही आणि याची दुरुस्ती करणं अत्यंत म्हणजे अं, नवीन बांधकाम करणं अत्यंत गरजेचं आहे. मग जागा नाही कुठं बांधावं ही त्यांच्यासमोर सुद्धा प्रश्न पडला होता. त्यांनी पुन्हा आमच्या पुढे ही केलं अं, की तुमची इमारत दोन मजली केलं, तीन मजली केलं तर चालेल का आणि त्याच्या एकावर एक वर्ग करू असं त्यांनी म्हणत होते. पण कसं बांधकाम करायचे ते त्यांच्या अं, आधिपत्याखालचा प- तो प्रश्न आहे. आम्हाला जेणेकरून मैदान आणि शाळेला खोल्या चांगल्या सुसज्ज, कारण प्रत्येक ठिकाणी सुसज्ज खोल्या असणं अत्यंत गरजेचं आहे. अं, कारण माझे पालक म्हणून मी जर विचार केला तर माझ्या मला वाटतं की माझा मुलगा चांगल्या शाळेमध्ये शिकावा, चांगल्या इमारतीमध्ये राहावं, मला वाटतं. तसंही प्रत्येक पालक या आणि आमची जी शाळा आहे, गाव आहे, एक तर latur जिल्ह्याचंही कोपरा आहे आणि धाराशिव जिल्ह्याचाही कोपरा आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी जरा प्रशासनानं चांगलं गांभीर्यानं लक्ष द्यावं असे आमची काय विनंती आहे.
मंत्री महोदय Sanjay bansode, आपण क्रीडा मंत्री आहात. आपण मागच्या काळामध्ये क्रीडा विभागासाठी खूप मोठ्या घोषणा केल्यात, मात्र ग्रामीण भागातल्या या विद्यार्थ्यांसाठी, जे विद्यार्थी आज कुठेतरी खेळाडू होण्याच्या तयारीमध्ये आहेत, त्या विद्यार्थ्यांसाठी तुम्ही काय करणार आहात? त्याचबरोबर आता आज माझ्यासोबत अजून पा इथं पालक आहेत, त्यांचाही भेट घेऊयात, त्यांनाही विचारूयात की खरं तर ग्रामीण भागामध्ये या सर्व या गोष्टी घडत असताना प्रशासन आणि लोकनेते, लोकप्रतिनिधी यांचं दुर्लक्ष होतं आणि शासनाच्या ज्या घोषणा असतात त्या कुठेतरी फक्त कागदावरच्या घोषणा असतात. इथं माझ्यासोबत हे पालक आहेत. मला सांगा तुमचं नाव काय?
प्रकाश दिलीप भाऊ.
बरं, आणि तुमचं विद्या इथं प- विद्यार्थी आहे का, तुमचा मुलगा आहे का इथे शाळेत?
माझा मुलगा, दोन मुले आहेत तिथं.
बरं, काय वाटतं तुम्हाला शासनाने आता ही शाळा पडझड आहे, एकोणीसशे एकोणसाठ पासूनची ही शाळा आहे, काय काय मागणी आहे तुमची?
प्रशासना प्रशासनाला आमची एवढीच मागणी आहे की प्रशासनाने याला तात्काळ गांभीर्याने घेऊन आम्हाला ह्या शाळेचं स्थलांतर वरी गायरान जमिनीमध्ये करून द्यावं आणि शाळेला ग्राउंड पण होईल, मैदान पण होईल आणि ही पूर्ण इमारत अ, धोकादायक बनलेली आहेत. आम्हाला आमचे लहान लहान मुलं शाळेत पाठवायला खूप खूप भीती वाटते. आम्हाला मुलांना इतकं चार चार वेळेस शा शाळेमध्ये येऊन भेटता पालकांना, अ, सरांना किंवा व्यवस्थित बाहेर बसवा, वरांड्यात बसवा, सावलीला बसवा, र- भिंतीच्या कडेला बसू नका मुलांना, असंच वारंवार त्यांना सांगून जातो. पण प्रशासनाला गारी गांभीर्यच घेणं गेलं. आणि जर इथून पुढे जर अजून दुसऱ्या चार पाच वर्ग खोल्या कोसळायच्या मार्गावर आहेत, जर इथून पुढे जर काय कुठला दुर्गा दुर्घटना घडली तर याला जबाबदार शासन राहील, प्रशासन याला जबाबदार राहील.
आपण याच्या अगोदर कुठं मागणी केली आहे का?
याच्या अगोदर आमच्या मुख्याध्यापक सरांनी पण त्यांच्या गट शिक्षण अधिकाऱ्याला मागणी केल्यात. आमच्या ग्रामपंचायतनं बी सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायतने ठराव दाखल केलेले आहेत की आमची शाळा इमारत अ, खूप कोसळायच्या मार्गावर आहे किंवा पडायच्या वर्गखोल्या भरपूर नाहीत, पावसाळ्यात पाजा पाण्याचा पाझर तलाव असल्यामुळं भरपूर अ, पाणी साचतं वर्गामध्ये. मु- मुलांना पावसाळ्यात चार महिने तर सुट्टी द्यावी असं शिक्षकांचं म्हणणं आहे. चार महिने तर येऊ या मुलांनी शिक्षक वर्ग गेटच बंद करून टाकावं असं ते एवढा जीव त्यांचा वैतागलेला आहे. पण प्रशासनानं माझं अजून एकदा कळकळीची विनंती की प्रशासनाला गांभीर्याने घेऊन ही तात्काळाचा मार्ग लावावा.
माझ्यासोबत अजून आहेत गावचे चेअरमन आहेत, यांना विचारूयात. काय तुमचं नाव आहे?
प्रकाश रघुनाथ भोंग.
बरं, काय शाळा आता प- पड पडझड होते शाळेची, काय?
शा शाळेची पडझड होण्याच्या मागे कारण शाळेच्या बाजूला एक छोटासा पाझर तलाव आहे. ती पाझर तलाव पावसाळी डॅम फुल भरलेला राहते, त्याचा पाझर पूर्ण शाळेला लागते.
हम्म.
शाळेला लागल्यामुळं शाळेची इमारत अ, निकामी होते आणि ती कोसळण्याच्या मार्गावर आहे.
बर.
तर ह्या श- शाळेचं स्थलांतर झालं तरच योग्य होणार आहे. डबल ह्या ठिकाणी जर इमारत बांधली तर अजून तीच परिस्थिती होणार अजून दहा वर्षानं. तर शाळेला बाजू गावाच्या बाजूलाच गायरान आहे, त्या गायरान स्थलांतर करून तिथं ग्राउंडची व्यवस्था होईल, शाळेची व्यवस्था होईल, असं आमचं गावकऱ्यातर्फे म्हणणं आहे.
बर. काय पाठपुरावा झालाय का काही लोक?
पाठपुरावा झाला, पाच पाच वर्षापासून पाठपुरावा चालू आहे.
बर.
गट शिक्षण अधिकारीकडे, याच्याकडे, त्याच्याकडे कोण दुर्लक्ष द्यायला झाला तयार नाही.
बर.
हम्म.
काय म्हणताय त्यांच्याकडून काय म्हणणं होतं?
ते अजून सर्वे करायला सुद्धा आले नाही तिथपर्यंत.
बर.
हा, पत्रव्यवहार करून सुद्धा.
बर.
हम्म.
जायफळगावचे अं, उपसरपंच आहेत आपल्यासोबत. मला सांगा, काय नाव आहे तुमचं?
शहाजी प्रल्हाद भोंग.
बरं, काय शाळा पडते, काय काय मागणी आहे का, काय मागणी केला तुम्ही?
आम्ही ग्रामसभा घेऊन एक ठराव पण दिला शासनाला, तरी पण त्याची कुणी दखल घेतली नाही अजून.
हम्म. हम्म. हम्म.
शाळेनं वारंवार मार्गदर्शन माहिती देऊन बी त्यांनी काही अजून शासनानं दखल घेतलेली नाही.
हम्म.
तर लेकरांनी शिकावं का न शिकावं असं पालकाचं संभ्रम झालंय.
हम्म.
मग आता शासन याला जबाबदार राहील पुढं काय झालं तर.
काय पाठपुरावा केला आपण ग्रामपंचायतकडून?
ग्रामसभा घेऊन ठराव दिला आम्ही.
बर.
हम्म.
कुठल्या लोकप्रतिनिधीला काही भेटलात का, त्यांच्याकडे काही मागणी केल्यात का नाही?
लोकप्रतिनिधीला नाही मागणी केलेली.
बर. प्रशासनाकडून काय उत्तर येत आहेत तुम्हाला?
प्रशासनाकडून काय उत्तर येतेच, काहीच माहिती देत नाही ते.
बर.
हम्म.
प्रशासन कुठंतरी बेजबाबदारपणानं वागतंय आणि त्यामुळेच अ, या शाळेची ही अशी दुरावस्था झाल्याचं सध्या चित्र पाहायला मिळतंय. सुनील कांबळे, Latur varta, Latur.